नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज व्यक्त करणार आहे. समोरील उपग्रह छायाचित्रामध्ये आपण बघतो आहोत की पावसासाठी अनुकूल अशा प्रकारचं वातावरण दोन्ही समुद्रात तयार झालं आहे. आपण मॉडेलमध्ये बघतो आहोत की आज देखील मराठवाड्याचा दक्षिणी भाग, पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकणच्या काही भागात, अगदी मध्य महाराष्ट्रापर्यंत पावसाळी वातावरणाची शक्यता आज एकवीस तारखेला आहे. हे वातावरण बावीस तारखेला पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भ असं असण्याची शक्यता कायम आहे. मात्र याचा प्रभाव तेवीस तारखेला काही प्रमाणात कमी होईल. मात्र तरी देखील लातूर, नांदेड, गडचिरोली, चंद्रपूर काही प्रमाणात सोलापूर भागात ढगाळ परिस्थिती, हलका पाऊस होऊ शकतो. की चोवीस तारखेपासून मात्र याचा प्रभाव बऱ्यापैकी कमी होणं अपेक्षित आहे. आपण बघतो पंचवीस तारखेला फारसं पावसाळी वातावरण महाराष्ट्रात राहणार नाही, पण तरी देखील सोलापूर, लातूर, धाराशिव, नांदेड या परिसरात पावसाची शक्यता अजूनही आहे. E C M W F मॉडेलनुसार महाराष्ट्रामध्ये आज पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा, पश्चिम विदर्भ असं पावसाळी वातावरण राहण्याची शक्यता असून मेघगर्जनेसह विजांच्या कडकडाटासह जोरदार सोसाट्याच्या वाऱ्यासह पाऊस होण्याची शक्यता आज आहे. बावीस तारखेला देखील मराठवाडा, विदर्भात जोरदार पावसाचं वातावरण तयार होईल असा अंदाज आहे. तेवीस तारखेला देखील मराठवाडा आणि पूर्व विदर्भाच्या काही भागात पावसाळी वातावरणाचे संकेत E C M W F मॉडेलने दिले आहेत. E C M W F मॉडेलनुसार दक्षिणी मराठवाडा आणि पूर्व विदर्भात पावसाची शक्यता चोवीस तारखेला देखील आहे. पंचवीस तारखेला मात्र पावसाळी वातावरणाचा प्रभाव कमी होत असला तरी पाकिस्तान मार्गे पुन्हा नवीन डब्ल्यू डी सरकत आहे. त्यामुळे पुन्हा एकदा मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, पश्चिम विदर्भ अशी पावसाळी वातावरणाची शक्यता सव्वीस तारखेला आहे. सत्तावीस तारखेलाही स्थानिक वातावरण हलक्या स्वरूपात राहण्याची शक्यता आहे. अठ्ठावीस तारखेला विरळ स्वरूपात पावसाची शक्यता नाकारता येत नाही, परंतु पावसाचा विशेष प्रभाव असणार नाही. या ठिकाणी आपल्याला एक स्पष्ट संकेत दिसत आहेत की मालदीवच्या दरम्यान एक कमी दाबाचं क्षेत्र अरबी समुद्रात पहिल्यांदा चक्राकार स्थितीत निर्माण होण्याची शक्यता आहे. एकोणतीस तारखेला मालदीवजवळ तयार झालेली चक्राकार स्थिती ओमानच्या दिशेने सरकण्याची शक्यता असून महाराष्ट्रातील पावसाचा प्रभाव मात्र त्यामुळे कमी होईल. तीस तारखेपर्यंतचा अंदाज जर या मॉडेलचा बघितला तर महाराष्ट्रामध्ये एकोणतीस तीस तारखेला मात्र पावसाळी वातावरण असणार नाही.
हा आत्ताचा अंदाज आहे. यामध्ये काही बदल होईल तर तो आपण दररोजच्या अंदाजामध्ये अपडेट करणार आहोत. आज देखील दुपारनंतर महाराष्ट्रातील बऱ्याच भागात पावसाळी वातावरणाची शक्यता आहे. यामध्ये सांगली, सोलापूर, लातूर, धाराशिव, बीड, परभणी, नांदेड या ठिकाणी पावसाचा प्रभाव राहण्याची शक्यता आहे. एकूणच हे वातावरण संपूर्ण महाराष्ट्रात बनण्यासाठी पोषक स्थिती आहे. बीड पूर्व, वाशिम, हिंगोली, नांदेड, लातूर, धाराशिव, सोलापूर या परिसरात पावसाचा अंदाज बावीस तारखेला कायम आहे. आपण हा अंदाज पुढे सरकवल्यास विदर्भात गारपीट होण्याची शक्यता तेवीस तारखेला दिसते. तेवीस तारखेला देखील विदर्भात पावसाचा अंदाज कायम आहे. उत्तर महाराष्ट्रात सव्वीस तारखेला पावसाळी परिस्थितीचे अंदाज आहेत. सत्तावीस तारखेला महाराष्ट्रात ढगाळ परिस्थिती दाखवली जाते आहे. त्यामुळे विरळ पावसाची शक्यता सत्तावीसलाही असेल. आपण अठ्ठावीसलाही बघतो सोलापूरच्या दरम्यान थोडं ढगाळ वातावरण आहे. त्यामुळे महाराष्ट्रात संपूर्णतः पाऊस उघडणार नाही, भाग बदलत विरळ स्वरूपात पावसाचं वातावरण राहील असाच अंदाज आहे. मात्र एकोणतीस तारखेला फारसं पावसाळी वातावरण या मॉडेलने दाखवलेलं नाही. सध्या तीस तारखेलाही या मॉडेलने फारसं पावसाळी वातावरण महाराष्ट्रात दाखवलेलं नाही. त्यामुळे एकोणतीस तीसला उघडीप राहील, परंतु हा अंदाज पुढचा आहे. त्यामुळे या अंदाजात काय बदल होईल ते दररोजच्या अपडेटमध्ये आपल्याला सांगितलं जाईल.